महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. सांगा बरं वराडी कोण कोण. सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. हो. डोईवर गंगा बसून कंपाळी चंद्र लावून. डोईवर गंगा बसून कंपाळी चंद्र घेऊन. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. हो. अंगाला भस्म लावून गळ्यात भुजंग घेऊन. अंगाला भस्म लावून गळ्यात भुजंग घेऊन. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. हो. हातात त्रिशूळ घेऊन आले बरं नंदीवर बसून. हातात त्रिशूळ घेऊन आले मग नंदीवर बसून. आले मग नंदीवर बसून. आले मग नंदीवर बसून. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. हो. स्मशानात जाऊन आले मग भूताला घेऊन. स्मशानात जाऊन आले मग भूताला घेऊन. आले मग भूताला घेऊन. आले मग भूताला घेऊन. भूतबाई नाचती वेगान महादेवाचं लगन. भूतबाई नाचती वेगान महादेवाचं लगन. महादेवाचं लगन. महादेवाचं लगन. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. हो. महादेवाला पाहून सासू आली ताट घेऊन. महादेवाला पाहून सासू आली ताट घेऊन. चपळडी चक्कर येऊन महादेवाचं लगन. पडली चक्कर येऊन महादेवाचं लगन. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. एका जनार्दनी भोळा यांच्या चरणावरी लोळा. एका जनार्दनी भोळा त्यांच्या चरणावरी लोळा. दर्शन घ्या तुम्ही नेमान महादेवाचं लगन. दर्शन घ्या तुम्ही नेमान महादेवाचं लगन. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. सांगा बरं वराडी कोण कोण. सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. महादेवाचं लगन सांगा बरं वराडी कोण कोण. जय भोलेनाथ भगवान की जय. माझं हे भारूड जर आपल्याला ऐकलं आवडलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.